सकाळ सकाळी नाश्ता घावणे आणि चटणी आणि चहा.
सकाळी सकाळी बनवले वहिनीली स्पेशल माझ्यासाठी.
<laughs> आज आमच्या गावच्या देवळामध्ये आहे ग्रामदैवत महामादेवीच्या जीर्णोद्धारानिमित्त सत्यनारायण महापूजा. आम्ही तिकडेच चाललोय. आमच्या घराच्या मागून हा असा रस्ता तो देवळामध्ये. चला तिकडे जाऊया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काल आम्ही गावी आलो आहे संध्याकाळी, म्हणजे रात्री आलो उशिरा, संध्याकाळी निघालो आम्ही. आम्हाला इथे पोचायला दहा वाजले. घरी आलो, जेवलो आणि झोपलो. आणि रात्री थोडंसं जागरण, म्हणजे आम्ही लेटच झोपलो, एक वाजला तरी, दीड वाजला झोपायला. आमच्या देवळामध्ये पूजा असते चौदा मेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कधी माहीत नाही, पण चौदा मेला दरवर्षी आमच्या ग्रामदेवता महामादेवी मंदिरात जीर्णोद्धार निमित्त दरवर्षी पूजा असते. तर एक तीन वर्षाने किंवा पाच वर्षाने मोठा उत्सव असतो, नाहीतर दरवर्षी जी चालीची पूजा आहे ती सत्यनारायण पूजा, तर ती असते. ते आज आमच्या मंदिरात आहे. त्यानिमित्ताने चाकरमानी, मुंबईत असलेले सगळी मंडळी गावी येतात आणि त्यानिमित्ताने ह्या मे महिन्यात बऱ्याच जणांकडे लग्न पण असतात. तर मग सगळे येतात, गोतावळा जमतो आणि सगळे एकत्र, मुलं वगैरे गावाला आलेली असतात सुट्टीत, तर ती मजा असते. आणि ते आज आहे चौदा मे, तर आज आमच्या गावची ग्रामदेवता महामादेवीच्या इकडे मंदिरात पूजा आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला माहोल सगळं बघायला मिळेल, गावाकडचं वातावरण. आणि आम्ही काल रात्री आलो होतो. आमचे कापसे साहेब आहेत, ते पण जाणार आहेत आज. त्यांना म्हटलं थांबा, पण ते म्हटलं नाही जाते. <laughs> तर सकाळी त्यांची झोप झाली ना असता
नाही जाव, झोप पूर्ण झाली. त्यानंतर थोड्या वेळाने वरती जाणार देव, त्याच्यानंतर मग साखरीला.
देवळात जाणार नंतर. आणि तेजल तेजलला पण सोडायला जायचं आहे वर तिकडे साखरेत, नंतर रिटर्न.
हा, सेजलला सोडून साखरीला, मग इकडे येणार परत आम्ही.
त्यांना म्हटलं दुपारी जेवणच जावा, कारण भंडारा असतो, जेवण असतं. पण त्यांना गावाकडे एकदम शांत रिलॅक्स वाटतं एकदम.
खूप खूप मस्त वाटतं. मे महिन्यामध्ये मी पहिल्यांदाच आलो, म्हणजे सुरुवातीला आता, <laughs> म्हणून बरं वाटतं एकदम.
हां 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 बरं वाटतंय.
आणि गावचं वातावरण म्हणजे मे महिन्यामध्ये आल्यानंतर कसं वाटतं एकदम, सगळे एकत्र येतात आणि फॅमिली सगळे एकत्र असले तर भेटतात सगळे, बरं वाटतं जरा.
हो बरं बरोबर, भेटतात ना एकत्र. हां, वातावरण छान झालं आहे गावाला, जरी ऊन असलं तरी तेवढं जाणवत नाही. पक्ष्यांचा आवाज आणि छान वाटतं. वरती स्पीकर वगैरे लागतील, नंतर आपण जाऊया. आणि भटजीबुवा येतील तोपर्यंत पूजा चालू होईल. हे का बच्चे कंपनी. आणि हे काय गावाला टाइमपास. हां, शौर्य आले. शौर्या, तू येऊन केळशीत गेलेली ना मामाकडे? गौरू आमची पिल्ल छोटी छोटी. अजून एक आहे प्रज्ञूकडे.
बड्डे बॉय कुठे गेला?
बड्डे, अरे अरे सार्थूचा बड्डे आहे.
अरे बड्डे इकडे, हॅपी बर्थडे कर,
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे सार्थूचा हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज केक कटिंग करूया, केक कटिंग करूया आज. हां, पूजेच्या दिवशी त्याचा बड्डे असतो सार्थूचा.
दरवर्षी बर्थडे असतो.
सार्थू कितवीला गेला आता? पाचवीला. प्रांजूसोबतच, प्रांजूच्या पाठी एक वर्ष. सकाळी सकाळी नाश्ता घावणे आणि चटणी आणि चहा.
सकाळी सकाळी बनवले वहिनीली स्पेशल माझ्यासाठी.
<laughs> चुलीवरचे घावणे.
दरवर्षी आलो की घावणे खायला मिळतात मला.
घरी आले पाहुणे की त्यांना घावणे.
एकदम झणझणीत बघा, गरम गरम आहे एकदम.
हा, गरम गरम
आणि स्पेशली चटणी बनवलेली आहे.
चटणी बनवली, खोबऱ्याची चटणी
हा, खोबऱ्याची चटणी बनवली.
अनलिमिटेड, तुम्हाला जेवढे असेल तेवढे खावा. हा, चिमणी इकडे आराम करते. दोन पिल्ला घातली सध्या ती. ए तोंड धुतलंच काय खातो ते घावणे. लहानपणी पण आम्ही असंच होतो. इकडे घावणे बनतायत आणि आणखीन काढते वर्षा. घावण्याचं पीठ आपण शॉपवरती पण विकतो. आम्ही आता जातोय तेजलला सोडायला साखरीमध्ये. काल आम्ही रात्री उशिरा आलो, तर रात्री ती काय गेली नाही, मग आम्ही चाललो तिला सोडायला. तर आम्ही गाडी आणली होती, त्या गाडीनेच तिला सोडणं साखरीमध्ये. बऱ्याच दिवसानंतर नंदाई दिसल्या होत्या. नंदाई पण भेटले तर खुश झाल्या. पक्कू, कापसे साहेब आम्ही सगळेजण चाललो होतो. आणि गावाकडचं वातावरण किती बघा मस्त झालं आहे. गाडीत बसलो, तेजलने काही सामान आणलं मुंबईतनं, ते पण घेतलं आणि या गाडीनेच निघालो. तेजल आणि वर्षा या गाडीत बसले, पक्कू आणि मी बुलेटने आम्ही आलो. साखरीला घरी आल्यानंतर वरती टॅरेसवर बसून चहा घेतला. पक्कू पहिल्यांदा आलेला, कापसे साहेब पण आलेले अगोदर, पण ते बाहेरूनच गेलेले सोडून. तर त्यांनी मामींच्या जुन्या आठवणी सांगितल्या, कारण की मामी त्यावेळेस सोडायला आले तेव्हा त्या म्हटलं होते की पुन्हा या कधीतरी. तर त्यानंतर मामी आपल्यात राहिलेच नाहीत, पण त्या सगळ्या आठवणी इथल्या आहेत. त्या आल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या जागा केल्या. आम्ही इथे चहा घेतला, समोर निसर्ग नजारा बघून छान वाटला. चला आम्ही चाललो आता गावामध्ये परत आमच्या. पूजा आहे तिकडे, लवकर जायला लागेल. थोड्यासाठी खात आलो इकडे. आम्ही गाडीवाले परत येतील गावात, तेवढा जाऊन पूजा करू, दर्शन घेऊ जरा. साखरीवरून आता आम्ही आलो आहे घरी. दुपारची वेळ आहे. देवळात जायच्या अगोदर आंब्याचा हा आस्वाद घेऊया. गावाकडचे रत्नागिरी हापूस यावर्षी बऱ्यापैकी खायला मिळाले, तर आम्ही सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं देवळामध्ये. प्रज्ञू मुलांसोबत खेळत होता गावामध्ये, तर तो पण म्हटलं चला जाऊया पटकन. आम्ही रेडी झालो सगळे, वर्षा रेडी झाले आणि आम्ही निघालो देवळात जायला. आरू, आरूची मम्मी म्हणजे बहीण, ते सगळेजण रेडी होऊन आम्ही चाललो देवळामध्ये. तर देवळामध्ये यावर्षी पूजा आमची थोडी उशिरा होती, एक तीन साडेतीन. त्यानंतर मग भटजी बुवा लेट आले, त्यामुळे आम्ही लेटच गेलो. तर आमच्या घराच्या मागून जाणारा हा रस्ता आहे, तो तिकडे खूप छान वाटतं पावसाच्या टायमाला वगैरे, असं पाऊस पडायच्या टायमाला वगैरे. इथून आमचं घर पण खाली दिसतं बघा.
तुम्हाला अगोदरसुद्धा इथले नजारे दाखवलेले आहेत. पक्कू आपला मित्र जो प्रशांत माझा मित्र आहे तो पहिल्यांदा माझ्या गावी म्हणजे असा ह्या सीझनमध्ये आला होता. इकडे हा चाफ्याची आठवण आहे की चाफा हा जुना आहे खूप. इथे कुठल्या पण धार्मिक कार्यासाठी इथली फुलं नेली जातात आणि इथून आमच्या गावचा नजारा खूप भारी वाटतो वरून. माझा मित्र रुपेश हा सुद्धा आजच्याच दिवशी आला होता सकाळी, तर त्याच्याशी बोलून पण छान वाटलं. नंतर मग आम्ही गेलो देवळामध्ये, त्याचा छोटू मुलगा. आम्ही देवळात गेलो त्यावेळेस बऱ्यापैकी मंडळी जमा झालेली गावातली आणि आमच्या गावच्या वरच्या बाजूस आमचं गावचं मंदिर आहे. तर आमचे कापसे साहेब नुसते तर फोटोच काढत होते सेल्फी, कारण गावाला म्हटलं की फोटो हा विषय आलाच. खूप छान छान नजारे असतात, बघण्यासारख्या गोष्टी असतात. आम्ही देवळात गेलो तेव्हा भरपूर सारी मंडळी जमा झालेली. आमच्या देवळात सत्यनारायण महापूजा दरवर्षी असते चौदा मेला. इकडे बघा गावातल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत आणि इकडे सत्यनारायण महापूजेनिमित्त पूजेचा मखर कसा केला बघा तयार, वरती बिस्किट कौलांसारखी आणि बऱ्यापैकी मोठा मखर केलेला तयार यावेळेस, त्यासाठी मंडळी नेमलेली असतात. तर सगळ्यात पहिलं महामादेवी आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेतल्यासाठी आम्ही आतमध्ये गेलो आणि इकडे मुंबईकर मंडळी सगळ्या महिला मंडळ जमा झालेले. तर पूजा अर्चा चालली होती, भटजीबुवांनी पोथी पुराण आणि सत्यनारायण कथा वाचन करण्यास सुरुवात केली होती. तर प्रसन्नतेचं वातावरण. आमची मंजुली आई आणि ही उदूची मुलगी दर्शन घेण्यासाठी आले होते. तर आम्ही इकडे देवीचे मुखवटे चढवलेले, तिथे दर्शन घेतलं, देवांचं पूजन झालेलं. तर आमचे हे ग्रामदेव सर्व महामाई देवी, बाकी आणि इतर सगळे देव, तर हे आमचे ग्रामदैवत. तर शिमग्याला यावर्षी यायला मिळालं नव्हतं, तर आम्ही दोघांनीही जोड्याने दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. आम्ही इकडे दर्शन करून आमचे मित्र आहेत त्यांनासुद्धा तिकडे त्यांची माहिती सांगितली. आणि बऱ्याच दिवसानंतर देवळात आलो होतो, कारण की गावी आलो की इकडे देवळात येणं होतंच आणि आमचे हे देवस्थान जागृत आहे. बरेच मंडळी लांबून इकडे दर्शनासाठी आमच्या महामादेवीच्या मंदिरात येत असतात आणि बरेच मंडळी इकडे येऊन त्यांच्या नवससुद्धा पूर्ण करतात. तर आता आम्ही इथून दर्शन घेतलं आणि बाकी पूजेच्या निमित्ताने आम्ही तिकडे सगळ्यांसोबत मिसळून गेलो. आमच्या मंदिराचा हा पाठचा भाग आहे. काही महिला ह्या जेवण करण्यासाठी नेमलेल्या होत्या, तर आणि इकडे काही पुरुष मंडळी, तर त्यामुळे त्यामध्ये इकडे भाजी आणि बाकी डाळ वरण भात सगळं ते काय आहे भंडारा ते बनत होतं. इकडे फणसाची भाजी फेमस आहे गावाला. ह्या टायमाला कुठलंही धार्मिक विधी कार्य असलं की जेवणामध्ये फणसाची भाजी ही आलीच. तर आमची नाडेवाले आई आणि इकडे तलवटकर नाही आहे, ते फणसाची भाजीला फोडणी देताना तिलकुटातली फोडणी असते, तर ही भाजी खूपच आवडते आम्हाला सगळ्यांना. एका साईडला टोप चढवलेले असतात चहाचे, चहा फिरत असते. इकडे भाताचे टोप उतरून ते असे साईडला टोपल्यामध्ये काढले होते. इकडे नवतरुण मंडळी सरबत वाटायचं काम करत होते. सरबतमध्ये रसना गावाला अनलिमिटेड थंडगार रसना प्यायला खूप छान वाटतं. आणि आम्ही इकडे कठड्यावरती बसून गावाला पाठीमागे गावचा पूर्ण नजारा दिसत होता. तर इकडे खूप छान हवा पण लागते वरती. आमच्या गावाच्या वरती हे लोकेशन असल्यामुळे इथे छान हवासुद्धा लागते. आणि एक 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 मंडळी येत जात होती. इथं सुरू होतं. या साईडला सगळे ग्रामस्थ मुंबईतून आलेले चाकरमानी एकमेकांसोबत बोलत होते, भेटलेले सगळे बसलेले निवांत. आणि हा गावचा नजारा वरून कसा दिसतो बघा, किती मस्त वाटतं ना गाव. आणि पताका पूर्ण गावात लागल्या होत्या. तर ह्या पताका पूर्वीपासूनची प्रथा आहे लावायची. इकडे हे सगळे ग्रामस्थ मुंबई मंडळातले सगळे मेंबर्स, काही नवतरुण मंडळी, ते सगळे बसलेत निवांत. आणि कारण पूजा चालू आहे तर बरेच जण बाहेरून येतात. हे काका बाहेर असतात दुबईला. इकडे काही मित्रमंडळी आपले अवधू आणि अशी सगळी मंडळी आमची, आमचा भाऊ विशाल आणि इकडे सगळे दादा वगैरे आहेत. आजच्या कार्यक्रमानिमित्त आमदारांना निमंत्रण होतं. निमंत्रण म्हणजे दरवर्षीच असतं, तर ते येणार आहेत संध्याकाळी. या अशा गावागावच्या पूजेनिमित्त आमदार खासदार जे स्थानिक प्रतिनिधी असतात ते येतात आणि सगळ्यांना भेटतात. तर ही आमची मुंबई मंडळाची कमिटी, त्यांच्यासुद्धा बॅनर लागले. तसे बॅनर तर लागतातच. आणि मंदिराच्या पाठीमागे भरपूर सारी जागा आहे. इकडे आता आम्हाला लागवड करायची झाडांची, बघूया आता कधी जातात. आणि आमचा हा टाकीचा भाग जिथून पाणी गावाला सप्लाय होतो, जो खेतरुपावरून इथे येतो. चला थंडगार रसना जरा पिऊया. बर्फ आणलाय थंड पाणी करायला, तर तोडून घेऊया. गावाला गरमीत वितळत लगेच कुंडा टाकायला लागतो.
सत्यनारायण आरती झाली आणि एका बाजूला पाने पडले. ह्या जेवणाच्या पंक्ती म्हणजे सगळ्यात पहिलं लहान मुलं जेवायला बसली, पाहुणे मंडळी बसली. त्याच्यामध्ये मग सगळ्या प्रकारचे भाजी, भात, डाळ आणि सगळं होतं. वाढायला नवतरुण मंडळी आम्ही काही नेमले होते, सो ते सगळ्यांना वाढत होते. आणि महिलांनी जेवण बनवलेलं आहे. हे जेवण गावातल्याच महिला एकत्र येऊन बनवतात. यासाठी हे जे भंडाऱ्यासाठी जे काही तांदूळ, डाळ, पाणी जे काही रेशन लागतं ते सगळे स्पॉन्सर असतात. म्हणजे गावातले जे इच्छुक असतात भक्तभावीने, जे भक्तभाविक असतात ते देवीच्या निमित्ताने भंडाऱ्यासाठी हे दान करतात आणि ते दरवर्षी इच्छुक देतात मंडळी. आणि गावातल्या महिला त्यासाठी एकत्र येऊन जेवण करतात. बाहेरून असं कोणी येत नाही करायला, पण जेवण एवढं भारी बनतं ना की विचारू नका. आणि पोटभर सगळे जेवतात, अनलिमिटेड जेवण असतं. जवळजवळ तीन चार पाच पंक्ती जास्त अशा ह्या इथे बसतात. तर पूर्वी आम्ही जेवण हे खाली आमचे बालवाडी आहे, अंगणवाडी, तिकडे करायचो. पण इथे आता चांगली पंक्ती होतात आणि वरती सावली पण करण्यासाठी छप्पर बांधलेला. तर हे छान झालं जेवण, सगळ्यांना आवडलं. आणि इकडे एका बाजूला पूजेची रांग लागलेली दर्शन घ्यायला. महिला सगळ्या एकत्र रांगेने शिस्तबद्ध पद्धतीने इकडे दर्शन घेत होत्या. प्रयत्न बघा दिसते. आम्ही जोड्याने इकडे सत्यनारायण महाराजांचे दर्शन घेतलं. दरवर्षी आम्ही पूजेनिमित्त गावी येत असतो. यावर्षी थोडंसं लेट आलो, कारण की आपलं शॉप ओपन केल्यामुळे नाही जमलं आणि शिमग्यात पण नाही यायला जमलं. पण काही म्हणा, गावाला हे फेरी होतेच. पूजेचं दर्शन घेतल्यानंतर आपण मग इथे तीर्थप्रसादाचा लाभ घ्यायचा, कारण त्याशिवाय नंतर पुढचं जेवण नाही होत. आपलं हे पहिलं केलं पाहिजे, त्यानंतर जेवण. पायापडात एवढी रांग होती की विचारू नका. इकडे आई बसले, बाकी गावातल्या काही महिला, मुंबईतल्या काही गावच्या, असं सगळ्या एकत्र महिला असतात. आणि दोन्ही मय मंडळातल्या महिला एकत्र मिळूनच काम करतात. म्हणजे असं नाही की मुंबई आणि ग्रामस्थ महिला वेगळ्या आहे, गावच्या महिला वेगळ्या, एकत्र मिळून सगळं करतात. तर ते एक एकी असल्यामुळे बघायला मिळतं. आमच्या गावामध्ये सगळेजण एकोप्याने गुण्यागोविंदाने राहतात. इकडे पंक्ती सुरूच होत्या, म्हणजे नवीन नवीन पंक्ती बसायच्या जेवायला, परत उठायच्या. तर ते एकदम शिस्तबद्ध नियोजनबद्ध सगळ्या ह्या गोष्टी होत होत्या. तर चार चार अशा पंक्ती तिकडे एक दोन तीन चार अशा होत्या. तिकडे प्रांजू बसले जेवायला, प्रांजूचे मित्र भावंड सगळे बसलेत एकत्र. आणि मुलांनी पण छान त्याचा आनंद घेतला असेल. गावाकडे एरवी मे महिन्यात येणं होतं, पण एरवी बरेच महिने मुंबईत शिक्षणानिमित्त सगळे बाहेर असतात. पण अशा कार्यक्रमातनं गावाला येतात तर त्यांना पण चांगलं वाटतं.
आणि हे जेवण स्वतः बनवलेलं असल्यामुळे त्याची चव पण एक वेगळीच असते. आणि गावच्या पद्धतीने बनवलेलं असतं, चुल्यावरती जे चुले मांडलेले असतात, छान वाटतं. आणि अशा प्रत्येक अशा गावोगावी सत्यनारायण किंवा जीर्णोद्धार निमित्त मंदिराच्या पूजा असतात, काही ठिकाणी गोंधळ असतात. तर आमचे हे विश्वास काका यांचं दापोलीला विश्वास इलेक्ट्रॉनिक्स म्हणून दुकान आहे, तिकडे जाणार आहे मी परत. तर हे असे पंक्ती छान वाटत होतं बघायला. आणि तुम्हाला पण एक तुमच्या गावची आठवण आली असेल, तुमच्या पण गावी असे कार्यक्रम झाले असतील तर ते प्रत्येकाच्या गावी ह्या टायमाला वाडीची पूजा वगैरे अशा असतात, त्याचा मजा एक वेगळीच असते. इकडे जे दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आहे. फणसाची भाजी माझ्या आवडीची आहे, तर ती माझ्या स सगळ्यात शेवटी आली, तर मग मला ती मिळाल्यानंतर आनंद झाला का की आपल्या आवडीची भाजी आहे ते. तुमच्या कोणाकोणाची फणसाची भाजी आवडीची नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडते. आम्ही सुद्धा आता घरी एक त्याची रेसिपी करून तुम्हाला दाखवू. ते झालं आता फणसाच्या भाजीचं. इकडे मिरची आहे, बाकी परिपूर्ण ताट असा. याच्यामध्ये काय काय बघा, डाळ भात, पापड, छोले भाजी, त्यानंतर फणसाची भाजी, लोणचं, इकडे कोबीची भाजी, लाडू वगैरे सगळं असं परिपूर्ण ताट. बरीच मंडळी ही काही मुंबईत येतात, काही दापोली, काही मंडणगड इकडे शहरामध्ये ते एकत्र येतात. इकडे आमची सगळी मंडळी बसली जेवायला. हे निवांत घरी जाऊन झोपले होते जरा दोन तास रेस्ट करून नंतर आले, पण त्यांना पण चांगलं वाटतं, कारण का आमची काल प्रवास झालेला, त्याच्यामुळे त्यांनी थोडा रेस्ट पण केला. आणि मी त्यांना आग्रह केला की परत भात घ्या एक्स्ट्रा, तर त्यांनी घेतला. आणि पक्कू पण चांगले, सगळ्यांनी आम्ही एकत्र जेवण केलं तेवढ्यात. देवळामध्ये आमचं जेवण झालं. संध्याकाळी आमदार येणार होते, थोडा वेळ होता, पण मोठी बहीण आहे तिला जायचं होतं तिच्या सासरी, तर आम्ही तिला सोडायला जाणार होतो, तर त्यासाठी घरी गेलो होतो. आणि इकडे वातावरण खूपच सुंदर झालेलं, म्हणजे पाऊस पडेल कधी असं वातावरण, सध्या गावाकडे असंच वातावरण आहे. आम्ही घरी आलो, थोडंसं फ्रेश झालो आणि बहिणीला घेऊन पुन्हा सोडायला जावळे गावात गेलो.
खूप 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 मजा केली.
मजा आली. अजून मजा करायची आहे दोन दिवस.
भरपूर. अजून दोन दिवस बाकी आहेत.
हा.
सकाळ संध्याकाळ मजाच करणार आहे आता.
हा.
मला थांबवलं, मला थांबवलं.
तुम्हाला पण मजा नाही. यांचा यांचा प्लॅन कॅन्सल झाला.
एक दिवस एक्सटेंड केलाय भाऊंचा, एक दिवस एक्सटेंड केलाय आम्ही.
हा.
त्यांचं पण मन होत नाही जायचं.
आ- आज जाणार होते पण त्यां
माझं पण मन होत नाही जायचं.
हा, बरोबर.
आज थांबलोय, आज स्पेशल बनवणार आहेत काहीतरी माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी थांबलोय.
छान वाटत. हा हा,
आज बुधवार
नक्की नक्की.
ते गावची वेगळीच मजा असते ना.
आहे.
हो ना, हो.
हा, आलं का जावंसं नाही वाटत मग.
जावंसं वाटत. ताईबाई चालल्यात आमच्या, काल आलेल्या, आज निघाल्यात.
अ, चालेल. हो. लग्न आहे ना आमच्या.
आता लग्न आहे त्यांच्याकडे पण, लग्न एक आहे दिराचं, तिकडे लग्नाला जायचं आहे.
हो. हो.
हम्म.
कार्यक्रम गावी आले की चालूच असतात काय ना काहीतरी.
तेच लग्न, चहा पाणी, साखरपुडे, पूजा वगैरे हे चालूच असते.
मे महिना. हा, सगळं. हा,
चला आता आपल्या घरी तर खाणार स्पेशल, आता ह्यांच्या घरी पण स्पेशल काहीतरी खायला लागेल.
हो. बनवतील आता.
सुरू.
चला.
आमची बाया आधी जाता आता. बाया जातात.
आरू कुठे गेला?
बाया बाबू खायला गेलाय.
पलत ते आमच्या झाडू काढताय. पलत ते एका साईडला जमा करून ठेवा.
ए पलराव.
हं. हं. इथे लग्न झाला चार तीन दिवसापूर्वी. सलोच अजयची छोटी बहीण, तिचा लग्न झाला. हा, चल सोडायला आरूला, सोडायला आरूला सोडायला.
आम्ही सर्जाला हात लावत होतो. याच्या खाली जायचं, याच्या खाली जायचं.
हा चल सोडायला, चल सोडूला, सोडायला चल आरूला, चल सोडून ये गाडीमध्ये जा, त्यांच्या गाडीमध्ये.
गावाला पाऊस पडायच्या अगोदर असे एक एक दृश्य बघायला मिळतात ना, एकदम भारी. असं वाटतच नाही की नॅचरल, असं वाटतं कुठेतरी चित्रच काढलंय. छान एकदम रंग आले, भारी वाटतं ना पदू. आरू आरूकडे थांबलेला प्रयत्न आम्ही सोडायला आलो त्यांना. आणि आमचे कापसे साहेब थांबलेले आहेत तिकडे. गावाकडची आज इकडे जरा जरा रिलॅक्स होऊया जरा, म्हणजे जरा ते आराम करणार आज इकडे.
आज थांबलोय.
मस्त वाटतं एकदम. आणि आम्ही चाललो आता घरी. आजचा दिवस संपणार इकडेच.